मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम जो आहे तो बोरी गावातला पूर्ण झालेला आहे आणि खरं तर ज्यावेळेस मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते त्यावेळेस पैशाची आवश्यकता लागते आणि सगळ्या वर्गणीच्या माध्यमातून जे काही डोनेट एकत्रीकरण दान होईल ते पूर्ण दान खाली ठेवलं जाते आणि त्याच्यावर मूर्ती बसवल्या जाते. कितने दिन से वो गल्ला जमा करे थे तुमने?
दो साल से मैं वो जमा कर रहा था, दो साल से।
जब तुमने जमा करे थे वो टाइम कुछ मन में ये आया था, ध्यान आया था कि वो किस किसके लिए यूज करना है वो ऐसा?
हाँ, मुझे पता था भगवान के लिए यूज़ होने वाला है, इसलिए मैंने जितने हो सके उतने
इससे पहले जितने तुमने गल्ले में पैसे जमा करे वो किसके लिए यूज करे थे?
एक भी यूज़ नहीं किए थे मैंने, सब भगवान के लिए रखे थे।
अब तक जितने भी गल्ले तुमने ये गल्ले में पैसे डाले उतने भगवान के लिए यूज किए?
हाँ, सब भगवान के लिए ही है।
हुआ यहाँ
यहाँ पे पहली बार ही है।
चार पाच दस ऐसे कुछ तो भी.
नहीं नहीं, दो ही गल्ला है मेरे पास, एक यहाँ पे यूज हुआ था.
तर आतापर्यंत दोन गल्ले पूर्ण एक एक रुपया पूर्ण करून भरला गेलाय. प्रत्येक लहान व्यक्ती जो आहे तो गल्ल्याचा वेगळ्या प्रकारे वापर करतो, आपल्या शैक्षणिकसाठी वापर करतो, खेळण्यासाठी वापर करतो, पण पूर्ण ही रक्कम जी आहे ते दोन वेळेची रक्कम देवासाठी वापरली गेली असं सोहम यांचं म्हणणं आहे. आणि या कुटुंबियाच्या मनामध्ये एकदम आनंदाचं वातावरण जे आहे ना पाहायला मिळतंय आणि भावनिकही झालेत. आणखीन काय अपडेट्स या दरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.